विद्यार्थी गौरव आणि समाजबांधव सन्मान सोहळा उत्साहात पार. करिअर मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना दिला नव्या दिशेचा प्रेरणादायी संदेश. बुद्धराम सरनोबत यांचं नियोजन. मांडा टिटवाळा येथील आदिवासी सामाजिक फाउंडेशनच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव व समाजबांधव सन्मान सोहळा आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रम मोठ्या जल्लोषात आणि स्नेहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. समाजातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेचा गौरव करताना तसेच प्रतिष्ठित समाजबांधवांचा सन्मान करून समाजात शिक्षण आणि प्रेरणेचा दीप प्रज्वलित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व माजी उपमहापौर व नगरसेवक बुधाराम सरनोबत यांच्या संकल्पनेतून करण्यात आला होता. समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या सरनोबत यांच्या पुढाकारातून शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात विशेष असे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थी, पालक आणि समाजातील विविध घटकांनी मार्गदर्शन सत्राचा उत्साहाने लाभ घेतला. व्यासपीठावरून प्रेरणादायी वक्त्यांनी यशस्वी भविष्यासाठी कष्ट, आत्मविश्वास आणि सामाजिक बांधिलकी या मूल्यांवर भर दिला.
काही वर्षापूर्वी माझा आदिवासी माणूस, खेड्यापाड्यातला आदिवासी माणूस नाशिक, पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी कामानिमित्तानं यायचा, काम धंद्याच्या निमित्तानं यायचा, सरकारी नोकरी मिळवत अविरतपणे सेवा करायचा आणि सेवा करून रिटायर झाल्यावर फार तर त्यांच्या कार्यालयातून एखादं गुलाब पुष्प घेऊन तो बाहेर पडायचा. त्यावेळी असा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा सन्मान करायला, त्यांचं अभिनंदन करायला, त्यांचं कौतुक करायला संस्था संघटना नव्हत्या आणि माझा समाजही तेवढा जागृत नव्हता. पण आज आदिवासी सामाजिक फाउंडेशन सारख्या अशा अनेक संस्था संघटना आज पुढे सरसवल्या. या विद्यार्थ्यांचा गुणगौरव व्हावा, मिळवलेल्या यशाचं काहीतरी त्याचं अभिनंदन व्हावं म्हणून अनेक सन्मान सोहळे होत आहेत. आणि हाच की या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचं कुठेतरी कौतुक व्हावं, त्याचा गुणगौरव व्हावा, ज्यांनी अविरतपणे सेवा केली त्यांच्या सेवेचा सन्मान व्हावा, ज्यांनी MPSC, UPSC आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश मिळवलं त्यांचं अभिनंदन करावं. हा साधा सरळ अर्थ घेऊन खरं तर आजच्या या कार्यक्रमाची निर्मिती केली. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वप्रथम मी आजच्या आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ते यासाठी खरं तर अशा सोहळ्यांची गरज आहे.
ज्या वेळेला आपण व्यवसायामध्ये जायचं झालं तर परत विचार करावा लागतो की आपली घरची परिस्थिती काय आहे आणि आपण व्यवसाय काय केला पाहिजे. आता बघा, आपल्याकडे जर फर्निचर बनवायचं असेल तर मला नाही वाटत 99% महाराष्ट्रीयन माणूस असेल, समाज तर सोडूनच द्यायचं, महाराष्ट्रीयन माणूस असेल. 99% आपल्याला उत्तर भारतीय मिळणार अथवा बिहारी लोक मिळणार.
आपल्याकडे जर गाड्या रिपेअरला जर आपण नेल्या तर याच्यामध्ये 80% तर मुस्लिम समाजाची लोक भेटणार किंवा इतर समाजाची लोक भेटणार. आपल्याकडे जर रस्त्याच्या बाजूला टायर पंक्चरचं दुकान असेल तरी तेही महाराष्ट्रीयन माणसाचं नसेल, आदिवासी समाजाचं तर सोडूनच द्यायचं. सांगायचं कारण असं आहे की जर माझी परिस्थिती पुढचं शिक्षण घेऊ शकतो किंवा नाही घेऊ शकत अशी जर असेल तर मी रोजगाराकडं वळायला पाहिजे. आपल्याकडे 10वी पास झाला, प्लंबरचे कोर्सेस असतात, इतर वायरिंगचे कोर्सेस असतात. आपण ह्या माध्यमातून गेला पाहिजे की जेणेकरून हे कोर्सेस एक एक दीड दीड वर्षाचे असतात. आता आपल्याला सांगतोय की आदिवासी समाजासाठी ज्या नोकऱ्या आहेत ह्या पुढे मिळतील की नाही मिळणार याची काही शाश्वती तर राहिलेली नाही. पण माझं असं मत आहे की जर नोकऱ्या नसतील तर आपण व्यवसायाकडं गेला पाहिजे. कधी कधी परिस्थिती अशी होते की मुलं फक्त शिक्षणच घेत जातात, 10वी 12वी MA B.Ed, आणि त्याच्यानंतर बघितलं की आपली मुलं मग कुठेतरी गोडाऊनला वगैरे कुठेतरी काम शोधत असतात. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की आपल्याला मार्गदर्शन करणारे कोणीच नसतं. त्याच्यामुळे आपण ह्या कार्यक्रमामध्ये जे मार्गदर्शक आणले याचं कारणच आहे की आपल्याला पुढे कसं जायचंय आणि काय केलं पाहिजे हे सांगण्यासाठी आपण त्यांना बोलवलेलं असतं.